शहरातील गोंधवणी गावातील प्रभाग क्रमांक पाच येथे असलेल्या म्हसोबा महाराज मंदिराचा वर्धापन दिन म्हसोबा महाराज मित्रमंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. नववर्षाची सुरुवात भक्तिभावाने व्हावी या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री व सौ विठ्ठलगिरी या दाम्पत्याच्या हस्ते विधिवत पूजा व आरती करण्यात आली. यानंतर उपस्थित भाविक व भागातील नागरिकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी दिसून येत होती. उल्लेखनीय बाब म्हणजे दिनांक एक जानेवारी दोन हजार एकवीस रोजी या मंदिराची स्थापना करण्यात आली असून तेव्हापासून एकही वर्ष खंड न पडता दरवर्षी मंदिराचा वर्धापन दिन म्हणजेच स्थापना दिवस श्रद्धेने साजरा केला जात आहे. या उपक्रमाची सुरुवात नगरपालिकामधील सेवानिवृत्त कर्मचारी सुभाष शेळके यांनी केली असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव सातत्याने पार पडत आहे. याप्रसंगी भागातील गणेश आव्हाड, दीपक धनसिंग, सचिन बोरकर, गोपाळ शिंदे, सतीश शेळके, सुशील शेळके, स्वप्नील सोनार, अजय गायकवाड, रामदास शिंदे, सार्थक चितळकर, सुशील शिंदे, सचिन कुटे, राजीव शेळके, बाळासाहेब ढोकणे, दीपक चितळकर, मनोज जगधने, राहुल जाधव, संतोष पगारे, राजेंद्र बोरकर, मयूर शेळके, बागुल बाबा, दीपक जाधव, पंकज दुशिंग, सौरव शेळके, सुरेश जाधव, वैभव चव्हाण, सतीश पंडागळे, दीपक मगरे, नवनाथ खैरनार, संतोष गायकवाड, भूपेश शेळके, गौरव गिरमे, भूषण बागुल, सोहम धनसिंग, ओम आव्हाड, परशुराम सोनार, ओम जगधने, दर्शन मगरे आदी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रम शांततेत व भक्तिमय वातावरणात पार पडला. म्हसोबा महाराजांच्या जयघोषाने परिसर दुमदुमून गेला होता. याविषयी Swarajya Samachar twenty four news यांनी घेतलेला स्पेशल आढावा.